कर्जत तालुक्यातील आदिवासी आणि दुर्गम भागातील शिक्षक बदली प्रकरणावरून सुरू असलेल्या आंदोलनाला अखेर यश मिळाले असून या शिक्षकांना कर्जत तालुक्यात रुजू होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. या संदर्भात माजी आमदार सुरेश भाऊ लाड यांनी सोमवारी सकाळपासून जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनात आंदोलन सुरू केले होते. शिक्षक बदलीच्या अन्यायाविरुद्ध लाड यांनी ठाम भूमिका घेत प्रशासनाला चर्चेसाठी भाग पाडले. जिल्हा परिषदेत दिवसभर सुरू असलेल्या चर्चेनंतर अखेर शिक्षकांच्या रुजू आदेशावर सहमती देण्यात आली. कर्जत तालुक्यातील दुर्गम व आदिवासी भागातील शिक्षकांच्या बदलीनंतर त्यांना रुजू होण्यास प्रशासकीय स्तरावर अडथळे येत होते. काही शिक्षकांना आदेश मिळूनही प्रत्यक्ष रुजू होण्यास परवानगी दिली जात नव्हती. त्यामुळे अनेक शिक्षकांना आर्थिक, कौटुंबिक आणि प्रवासासंबंधी अडचणी निर्माण झाल्या होत्या. या प्रसंगी भाजपचे नेते, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष आस्वाद पाटील, भाजपचे ॲडव्होकेट महेश मोहिते, शिवसेना जिल्हाप्रमुख राजा केनी, जीवन गावंड, शिक्षक संघाचे कार्यकर्ते उपस्थित होते. या यशस्वी आंदोलनाबद्दल माजी आमदार सुरेश भाऊ लाड यांच्या प्रयत्नांचे सर्वत्र कौतुक होत आहे.
जिल्हा परिषदेच्या शिक्षकांच्या अनेक वर्ष तालुक्याबाहेर असणाऱ्या त्यांच्या बदल्यांच्या ऑर्डर्स 25 तारखेला मुख्य कार्य अधिकारी यांच्याकडून विविध तालुक्यामध्ये गेल्या. माझ्या तालुक्यामध्ये, विशेषतः आदिवासी भागामध्ये असणाऱ्या रिक्त शाळांमध्ये यातील काही शिक्षकांची नेमणूक झालेली आहे. आदिवासी भागामधल्या त्या कार्यकर्त्यांनी शिक्षकाअभावी होणारी विद्यार्थ्यांची हानी हे सांगून लवकर बदल्या व्हाव्यात अशा प्रकारची मागणी केली, परंतु ऑर्डर्स होऊन सुद्धा संबंधित गटविकास अधिकारी त्या शिक्षकांना त्यांच्या तालुक्यातून सोडत नाहीत. श्रीवर्धनच्या BDOना ही बाब मी विचारली की तुम्ही त्यांना का सोडत नाहीत, तुमच्याकडे लेखी ऑर्डर येऊन सुद्धा? ते म्हणाले, आम्हाला एज्युकेशन ऑफिसरनी सोडू नका, सीओनी त्यांना सोडू नका असे आदेश दिलेले आहेत. लेखी आदेश आहेत का? तर म्हणाले, नाही, तोंडी आदेश आहेत. मग मी एज्युकेशन ऑफिसरना फोन लावला. त्या म्हणाल्या, मी आज गडबडीमध्ये आहे, आज मला काय आपल्याला वेळ देता येणार नाही. सीओना फोन लावला, त्यांच्याही वस्तुस्थिती लक्षात आणली. त्यांनी मंत्री महोदया यांचं नाव सांगितलं की त्यांनी आम्हाला तोपर्यंत दुसऱ्या शिक्षकांचा आमच्याकडे कोणाचं येणं होत नाही तोपर्यंत यांना सोडू नये असं सांगितलेलं आहे.
हा न्याय होऊ शकत नाही. त्यांच्या तालुक्यामध्ये रिक्त जागा होत आहेत म्हणून आमच्या तालुक्यातल्या रिक्त जागा भरल्या जाऊ नयेत अशा प्रकारे त्यांना सांगता येत नाही. आणि म्हणून मी सीओंकडे इथे आलो, त्यांना म्हटलं मी तुमच्याकडे येतोय. तर त्या इथे नव्हत्या. शिक्षक गुणगौरव समारंभ जो 3 वर्षानं करायला त्यांना वेळ मिळालेला आहे, तिकडे त्या सभागृहामध्ये होत्या, तिथे मी गेलो. दीप प्रज्वलित सुरू असल्यामुळे मी थांबलो आणि दीप प्रज्वलन झाल्यानंतर राष्ट्रगीत राज्यगीत सुरू होण्याच्या अगोदर मी त्यांना सांगितलं, सीओना विचारलं की मी माजी आमदार सुरेश लाड आणि मी सकाळी आपल्याला फोन केला होता, त्या शिक्षकांना तुम्ही केव्हा सोडणार? त्यावेळेस त्यांनी नीटसं काही उत्तर दिलं नाही आणि मंत्री महोदयांकडे त्यांनी पाहिलं. मंत्री महोदयांनी लगेच बोलायला सुरुवात केली की माझ्या तालुक्यामध्ये 50 शिक्षक कमी आहेत, मग आम्ही काय करायचं? तर म्हटलं तुम्ही सरकार आहात, तो तुमचा प्रश्न आहे आणि तुमच्या तालुक्यातले काय 50 शिक्षक काय माझ्या तालुक्यात येणार नाहीत. जसं तुम्हाला तुमच्या तालुक्याचं आहे तसं मला माझ्या तालुक्याचं आहे. आणि अतिशय असमाधानकारक बोलल्यानं दुःखी अंतःकरणानं मी इथे येऊन थांबलेलो आहे. सीओंची वाट पाहतो.